गेल्या काही वर्षांपासून देशात हृदयविकाराच्या झटक्याने अनेकांचे दुर्दैवी मृत्यू झाल्याच्या घटना समोर आल्या आहेत. यासंबंधित अनेक मनात धडकी भरवणारे व्हिडिओसुद्धा सोशल मीडियावर व्हायरल झालेत. व्हिडिओत कुणाच्या लग्नाच्या वरातीत नाचताना तर कोणाचा बाईक चालवताना हार्ट अटॅक आल्याच्या घटना घडल्यात. सध्या अशीच एक घटना उत्तर प्रदेश जिल्ह्यातील महोबातून समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार ही घटना एकोणीस जुलैची आहे. महोबातल्या कबरई भागात एका खासगी बँकेच्या शाखेत नेहमीप्रमाणे कर्मचारी आपलं काम करण्यात व्यस्त होते. त्यावेळी लॅपटॉपवर काम करणारा राजेश शिंदे हा बँक कर्मचारी खुर्चीवर बसल्या बसल्या बेशुद्ध झाला. बाजूला बसलेल्या सहकर्मचाऱ्याला बराच वेळ ही गोष्ट माहीत नव्हती. काही वेळानं त्याने मागे वळून पाहिले असता राजेश शिंदेने खुर्चीवर मान टाकलेली त्यानं पाहिलं. त्याने मदतीसाठी बँकेतील इतर कर्मचाऱ्यांना बोलवलं. एका कर्मचाऱ्याने राजेश शिंदेला प्राथमिक उपचार देण्याचा प्रयत्न केला, पण यानंतरही त्याच्या तब्येतीतील सुधारणा जाणवली नाही. त्यामुळे राजेशला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण उपचाराआधीच राजेशचा मृत्यू झाला होता. डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. या घटनेने बँकेतील इतर कर्मचाऱ्यांना मोठा धक्का बसलाय. काही मिनिटांपूर्वी आपल्याशी बोलणाऱ्या राजेशच्या अचानक मृत्यूने कर्मचाऱ्यांबरोबरच त्यांच्या कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. राजेश शिंदे हा मोहाबा जिल्ह्यातल्या बिवार गावचा रहिवासी होता. बँकेतल्या इतर कर्मचाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार ही घटना एकोणीस जून रोजी दुपारी बारा वाजता घडली. सीसीटीव्हीत राजेश शिंदेच्या मृत्यूचा थरार कैद झालाय. राजेश शिंदेच्या मृत्यूचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. व्हिडिओ दिसत असल्याप्रमाणे खुर्चीवर बसलेल्या राजेश शिंदेची तब्येत बिघडलेली दिसतेय. सुरुवातीला चेहऱ्यावर हात फिरवताना दिसत आहे, यानंतर अचानक तो मान टाकतो. राजेशची स्थिती पाहून बाजूला बसलेला कर्मचारी त्याच्या चेहऱ्यावर पाण्याचे शिंतोडे मारतो.